नमस्कार मंडळी, तर मी आहे देवगडची, खुद्द देवगडची नाही पण मी आहे साळशी गावातली. तुम्हाला माहिती असेल, ऐकलं असेल बऱ्याच जणांनी. तर देवगडला जाताना शिरगाव लागतं आणि शिरगाववरून जे आतमध्ये गाव आहे सहा किलोमीटरवरती, ते म्हणजे साळशी. मी त्या गावातली आहे आणि आज मी तुम्हाला माझं छोटंसं गाव दाखवणार आहे. माझ्याने जितकं होईल तेवढं मी दाखवायचा प्रयत्न करेन या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला मग येताय ना गाव फिरायला? तर आधीच्या व्हिडिओमध्ये मी माझं घर आणि आमची जी छोटीशी जागा आहे ते सगळं दाखवलं होतं, पण आज मला वाटलं मी माझं गाव दाखवावं. तुम्हाला मी जरी माझं छोटंसं गाव म्हटलं तरी हे गाव छोटंसं नसतंच, पण मी आपलं लाडाने म्हटलं माझं छोटंसं गाव असो. तर हे जे मळे दिसत आहेत ना ते शेतीचे आहेत, म्हणजे भाताचे. पण पावसामुळे सगळीकडे हिरवळच हिरवळ वाटते ना, जणू संपूर्ण कोकण हिरव्या रंगाची शॉल ओढावी असं वाटतंय. आता बघा ना, जिथे बघावं तिथे हिरवीगार शेती, हिरवी हिरवी झाडं, छोटी छोटी उगवलेली गवत. खरंच आपल्या कोकणाचं कौतुक करावं तितकंच कमी वाटतं नाही का? आणि ह्या ज्या वेली दिसत आहेत ना त्या करांदे असतात ना, तुम्हाला माहितीच असेल करांदे म्हणजे काय, तर त्याच्या वेली आहेत. आणि इथे फिरायला आल्यावर हे सगळं बघून लहानपणीच्या आठवणी डोळ्यासमोरून निघून जातात. या भाताच्या मळ्यात फिरताना असं वाटतं तिथेच राहावं आणि तिथून बाहेर येऊच नये, त्या पिकांवरून हात फिरवत राहावा असंच वाटत राहतं. मळ्यात उभा असताना एवढा वारा सुटला होता ना, आणि वाऱ्यावर हे डोलताना जे शेत दिसतंय ना ते बघून एवढं भारी वाटत होतं की काय सांगू. चला आता थोडंसं पुढे जाऊया, कारण इथून तर माझा काही पाय निघत नाही. तर आता पुढे गेल्यावर एक व्हाळ येणार आहे, ज्या व्हाळावर जाताना पण आमच्या खूप साऱ्या लहानपणीच्या आठवणी आहेत, तर मी तुम्हाला त्या पण सांगते. चला. तर इथे आहे आमचं व्हाळ, तुम्हाला दिसतच असेल बघा. आता थोडं पाणी कमी आहे, पण हेरवी जेव्हा पाऊस पडतो ना तेव्हा खूप पाणी असतं. म्हणजे हा जो तुम्हाला कट्टा दिसतोय ना इथपर्यंत पाणी असतं. आणि जेव्हा कमी पाणी असतं तेव्हा आम्ही असंच मजा मस्ती करायला लहानपणी या व्हाळात खूप यायचो.
चला तर मग आता थोडं पुढे जाऊयात. तर हे जे समोर दिसतंय ना ते आहे शंकराचं मंदिर. इथे बसायला आल्यावर खूप शांत वाटतं, कारण बाजूला शाळा असल्यामुळे आजूबाजूला खूप शांती आणि समाधान वाटतं बसल्यावर. तर इथून पुढे गेल्यावर शाळा आहे जी फक्त पहिली ते सातवी आहे. तर आता ही जी तुम्हाला दिसते ही पहिली ते सातवीची शाळा आहे. आता थोडं पुढे गेल्यावर हे जे शाळेच्या समोर एवढं मोठं झाड दिसतंय ना ते आहे वड आणि पिंपळाचं. ही झाडं दोन्ही मिळून यांचं एक मोठं असं खोड आहे आणि हे झाड खूप वर्षांपासूनचं आहे असं आईबाबांकडून ऐकलंय. ही फुलं आहेत चमेलीची, छान वाटत होती, कलर खूप छान आहे ना आणि बघायला पण खूप सुंदर वाटत होती, कारण मुंबईत ही सगळी फुलं बघायला भेटत नाहीत, म्हणून मला वाटलं थोडंसं व्हिडिओ काढता काढता यांचा पण व्हिडिओ काढावा. आता पुढे गेल्यावर ही जी तुम्हाला घरं दिसत आहेत ना ही सगळी स्लॅबची आहेत, कारण आता गावांमध्ये बरीचशी घरं सुधारलेली आहेत. म्हणजे घरात पाय ठेवल्यावर वाटतं मुंबई आणि बाहेर आल्यावर पायाला लागणारी लाल माती. हे आहे आमच्या गावचं देवस्थान, म्हणजेच हे मंदिर आहे सिद्धेश्वराचं. मला आज जाता नाही आलं कारण ह्या मंदिरात फक्त पुरुषांना प्रवेश आहे, जिथे बायका जाऊ शकत नाहीत. मंदिरात आत येताना सगळ्यात आधी दिसते ती म्हणजे मोठी तुळस आणि समोर गणपती बाप्पाचं दर्शन होतं. चला आता इथून थोडं पुढे जाऊयात म्हणजे दुसऱ्या मंदिराकडे. तर आता ही जी थडगी दिसत आहेत ना तुम्हाला ती आहेत इथल्या पूर्वजांची, म्हणजे या गावातले जे पहिले जे कोणी राहणारे होते मोठी माणसं त्यांची आणि त्यांच्या कुटुंबाची ही सगळ्यांची समाधी आहे. आणि सिद्धेश्वराच्या मंदिराकडून ते पावनाईच्या मंदिरात यायला रस्त्यावरून न न येता दोन मंदिराच्या आतून बनवलेली ही जागा आहे. तर मी तुम्हाला आतल्या बाजूने पावनाई मंदिराकडे घेऊन जाते. तर हे देऊळ आहे श्री पावनाई देवीचं मंदिर. हे जे समोर दिसत आहेत ना ते आहेत दीपस्तंभ, त्याला दीपमाळा पण म्हणतात. त्या प्रत्येक मजल्यावर दिवे लावले जातात आणि जेव्हा सणवार असतात तेव्हा इथे दिवे लावून हे सजवले जातात. तर तुम्ही म्हणाल की मी मंदिरात का नाही गेले, तर मंदिरात जाऊन आतमध्ये गाभाऱ्यामध्ये फोटो काढण्यास मनाई आहे, त्याच्यामुळे मी आतमध्ये नाही गेली. मी मंदिर फक्त तुम्हाला बाहेरून दाखवलं. आता हा जो तुम्हाला समोर दिसतोय ही देवळाची समोरची जागा आहे, तो आहे होळीचा खांब जिथे होळीला पूजा केली जाते. पावनाईच्या मंदिराकडून पुढे गेल्यावर आहे हे हनुमानाचं मंदिर.
श्री पावनाईच्या देवळात जाताना हे आहे मंदिराचं दुसरं प्रवेशद्वार. मंदिरात जाताना सगळ्यात आधी बाहेर दिसते ती ही तुळस. हे आहे दीपस्तंभ, जे मी मगाशी म्हणाले होते तसंच यासुद्धा दीपस्तंभाला दिवे लावून सजवलं जातं. आणि ही जी दिसते ती गोड्या पाण्याची विहीर, जी मंदिराच्या आवारात आहे. ही आहे मंदिराच्या आतली बाजू. मला जमलं तर मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये आमचं पूर्ण मंदिर आणि आजूबाजूचा परिसर नक्की तुमच्यासोबत शेअर करेन. मग कसं वाटलं माझं गाव मला एकदा नक्की कमेंट करून सांगा. तर आता मी घरी आली आहे, कारण गाव फिरण्यासाठी खूप मोठा आहे, पण नक्की एकदा तो पण मी व्हिडिओ तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. हे जे इथे दिसतंय हे माझं घर आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.